माझं पुणं सुंदर पुणं व्यासपीठाच्या वतीनं आपल्या साऱ्यांचं स्वागत. कालच बिहारच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि निकालामध्ये दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे जागांवरती भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष म्हणजे एनडीएचा विजय झाला. या विजयाच्या संदर्भामध्ये एक विशेष एपिसोड आपण केला. त्याच्यामध्ये अभिनंदनाच्या बाबीबरोबरच कार्यकर्त्याच्या असलेल्या ताकदीचं प्रदर्शन हा प्रमुख मुद्दा आणि त्याचबरोबर फक्त आणि फक्त मीडियाच्या माध्यमातून, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या तज्ज्ञ लोकांच्या सल्ल्यामसलतीवर संघटना चालत नाही, तर संघटनेसाठी प्रशिक्षित कार्यकर्ता, प्रगल्भ कार्यकर्ता ही काळाची गरज आहे. अशा प्रकारचा एक विषय आपण आपल्या समोर मांडला. मी आपल्याला हे एवढ्यासाठीच सांगतो की आता आपण तीन एपिसोड कार्यकर्ता या विषयासंदर्भात केले. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत आणि या महाराष्ट्रभर होणाऱ्या सर्व महापालिकेच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्ता हा प्रमुख बिंदू आहे. कार्यकर्त्याच्या संदर्भामध्ये असंख्य सूचना केल्यानंतर माझ्या मित्रपरिवारांनी आणि माझ्या सहानुभूतदारांनी मला फोन करून विचारलं की आपण कार्यकर्त्याच्या संदर्भामध्ये हे सारं बोलता आहात, परंतु दोन हजार सोळा ते एकोणीस या कार्यकाळामध्ये आपण स्वतः भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होता. अध्यक्ष या नात्याने आपण पुणे शहराच्या संपूर्ण सीमारेषांच्या अंतर्गत भारतीय जनता पार्टीची संघटना एका अर्थाने कार्यकर्ता प्रशिक्षित करण्यासाठी आणि कार्यकर्त्याला प्रगल्भ करण्यासाठी काय प्रयत्न केले याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ करावा असं त्या सगळ्यांचं म्हणणं पडलं आणि त्या हेतूने आजचा व्हिडिओ मी करतोय. एक वेगळं डॉक्युमेंटेशनचा व्हिडिओ याच्यानंतर मी करणारच आहे, परंतु एका संक्षिप्त स्वरूपामध्ये एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ, कार्यकर्ता कसा असावा, तो प्रगल्भित कसा करावा, तो प्रशिक्षित कसा करावा या संदर्भामध्ये दोन हजार सोळा ते एकोणीस माझ्या कार्यकाळामध्ये मी कशा कशा पद्धतीने कार्यक्रम राबवत होतो याची एक संक्षिप्त अशा स्वरूपाची टिप्पणी मी आज आपल्या समोर मांडणार आहे. दोन हजार सोळा आणि दोन हजार सोळाच्या नंतर एक वर्षामध्ये आलेली महानगरपालिकेची निवडणूक ही डोळ्यासमोरचं प्रमुख ध्येय होतं. आमच्या काळामध्ये अखिल भारतीय अध्यक्ष आदरणीय अमितभाई शहा होते आणि प्रदेशाचे अध्यक्ष रावसाहेब दानवे होते. दोघंही अतिशय आग्रही, एका विशिष्ट पद्धतीने बूथ रचनेचा आग्रह धरणारा केंद्रातही अध्यक्ष, राज्यातही अध्यक्ष, आणि त्यामुळे त्या सगळ्या गुणवत्तेवर आपण पास होतो किंवा नाही या संदर्भामध्ये मी सातत्याने प्रयत्न केला. मी एक एप्रिल दोन हजार सोळा रोजी पुणे शहर अध्यक्षपदाची सूत्र हातात घेतली आणि त्यानंतर प्रत्येक दिवशी विविध मतदारसंघांमध्ये, म्हणजे पुणे शहराचे त्यावेळेला संघटनात्मकदृष्ट्या आठ विधानसभा मतदारसंघ होते. या आठही विधानसभा मतदारसंघांमध्ये विशेष करून ज्या ठिकाणी पक्षाची ताकद कमी आहे त्याचं कारण संघटनेचे असलेलं कमकुवतपणा, तो कमकुवतपणा भरून काढण्यासाठी सुरुवात प्रयत्न केला. सगळ्यात प्रथम वडगाव शेरी, हडपसर, खडकवासला, शिवाजीनगरचा पूर्वे पश्चिमेकडचा भाग आणि कोथरूडचा पश्चिमेकडचा भाग या मतदारसंघांमध्ये आणि त्यानंतर खडकवासल्याचा ग्रामीण भाग, किंबहुना ग्रामीण ज्या ठिकाणी वातावरण आहे अशा ठिकाणच्या भागावरती कॉन्सन्ट्रेशन करण्यात आलं. हे करत असताना कार्यकर्त्याला आपापल्या भागामध्ये काम करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी जी यादी आहे ती यादी हेडमास्तर म्हणून किंवा शिस्त म्हणून किंवा कडकपणा म्हणून तपासली अशातला भाग नाही, पण स्वाभाविक एक माणसाची प्रवृत्ती अशी असते की सामाजिक क्षेत्रामध्ये, सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना नावाला नाव देण्याची एक पद्धत असते. परंतु नावाला नाव दिलं तरी देखील ते नाव बरोबर आहे किंवा नाही, त्याला त्याच्या बूथवरची माहिती आहे किंवा नाही याची तपासणी करण्यासंदर्भामध्ये केंद्रातून आणि राज्यातून पूर्णपणाने एक वेगळ्या प्रकारची ऑब्झर्वेशनची टीम, निरीक्षक समिती नेमलेली होती. मी हे आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की पुणे शहराच्या प्रत्येक हजारी यादीमध्ये म्हणजे प्रत्येक बूथवर अशा प्रकारचा जो कार्यकर्ता आहे या कार्यकर्त्याच्या बैठका मतदारसंघनिहाय, प्रभागनिहाय या आम्ही त्या काळामध्ये केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्यावर मी स्वतः बंधन घालून घेतलं की दर महिन्याला रोज काय कार्यक्रम केला, त्याच्यामध्ये संघटनात्मक बाबी कुठल्या कुठल्या होत्या याचा एक अहवाल पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेच्या आत आम्ही केंद्रात आणि राज्यातल्या सर्व नेत्यांना आणि संघटनेच्या प्रमुखांना पाठवत होतो. संपूर्ण तीन वर्षामध्ये छत्तीस महिन्यात असे छत्तीस अहवाल आम्ही त्या काळामध्ये पाठवलेत. ही वस्तुस्थिती ज्यांना कोणाला पाहिजे असेल, ज्यांना कोणाला अभ्यासाची असेल त्यांनी जरूर मला संपर्क करावा, मी त्याच्यात तपशील देईन. त्यानंतरची एक सगळ्यात महत्वाची क्रांतिकारक गोष्ट गोष्ट केली ती म्हणजे केंद्रातला आलेला कार्यक्रम. कारण दोन हजार चौदा साली सत्ता आली होती, सत्तेत आलेला राजकीय पक्ष आणि विरोधात असलेला राजकीय पक्ष याच्या कार्यपद्धतीमध्ये थोडासा फरक असतो. थोडासा फरक मी एवढ्यासाठीच म्हणतो की संघटना राबवायचीच आहे, संघटनेतल्या कार्यकर्त्याला प्रशिक्षित करायचंच आहे, परंतु प्रशिक्षणाचा मुद्दा कुठला की आम्ही सत्तेत आहोत. दोन हजार चौदा साली आम्ही सत्तेत आलो, नरेंद्र मोदींसारखं अतिशय ग्लोबल नेतृत्व आपल्याला लाभलंय आणि या ग्लोबल नेतृत्वाच्या आधिपत्याखाली आपण संपूर्ण देशामध्ये काय कार्यक्रम करतो आहोत, मग त्याच्यामधल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपला सहभाग किती, कार्यकर्ता त्या संदर्भामध्ये किती अलर्ट आहे, किती प्रशिक्षित आहे, या विषयाचे कार्यक्रम आम्ही राबवले. याच्यासाठी प्रमोद महाजन कौशल्य विकास योजना असेल किंवा केंद्रातील प्रत्येकाची एज्युकेशन योजना असेल, ती योजना आम्ही पुणे शहरातल्या विधानसभा मतदारसंघाने राबवली. ती राबवल्यानंतर त्याच्यातल्या प्रमुख सहभागी झालेल्या बेरोजगार तरुणांना एकत्रित करून त्यांचा कार्यक्रम केंद्रीय नेतृत्व म्हणजे अमितभाई शहा यांच्या नेतृत्वाखाली बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी केला आणि तो बेरोजगारांचा मेळावा नसून बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी प्रशिक्षित केलं पाहिजे यासाठीचा तो मेळावा होता. त्यासाठी प्रशिक्षित प्रशिक्षणामध्ये ज्यांना प्रवेश मिळालाय आणि ज्यांनी तो प्रवेश दिलाय त्या संस्थांच्या प्रमुखांचा एकत्रित कार्यक्रम बालगंधर्वला झाला. हा संघटनेचा कार्यक्रम होता. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना एक पथ्य या नात्याने सांगितलं होतं की तुम्ही हे सगळं निर-, निरखायचं, याचं निरीक्षण करायचं. याचं कारण एकच की भविष्य काळामध्ये ही आपली ताकद आहे. पण दोन हजार चौदा साली आपण सत्तेवर आलो. सत्तेवर आल्यानंतर स्वाभाविकच आपल्याकडनं सर्वसामान्य नागरिकांच्या, युवकांच्या, दलितांच्या आणि महिलांच्या काही अपेक्षा आहेत. आपलं सरकार त्या दिशेने प्रचंड काम करतंय. उज्ज्वला गॅस योजना असेल, उज्ज्वला गॅस योजनेचा मी मुद्दाम या ठिकाणी उल्लेख मुद्दाम उल्लेख करतो की दोन हजार चौदा नंतर सगळ्यात प्रमुख क्रांतिकारक जी घोषणा मोदीजींनी केली ती अतिशय महत्वाची होती. त्यांनी एक आवाहन केलं. मला वाटतं एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर अशा प्रकारचं आवाहन करणारं शीर्षस्थ नेतृत्व फक्त नरेंद्र मोदीच आहे. त्यांनी आवाहन केलं की ज्यांच्याकडे सबसिडीची आवश्यकता नाही अशाने ती सबसिडी सोडावी. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, काही कोटी लोकांनी सबसिडी सोडून दिली आणि त्या सगळ्या सबसिडी सोडलेल्या कार्यकर्त्यांना किंबहुना त्या नागरिकांना मी खरोखरीच आजही अभिनंदन त्यांचं करतो, कारण त्या आधाराने आज चौदा कोटीहून अधिक लोकांपर्यंत आणि आता जो लेटेस्ट आकडा आला त्याच्यानुसार चोवीस कोटी लोकांना उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस मिळाला आहे. इंधनाचा प्रश्न हा नक्कीच महत्वाचा प्रश्न आहे, पण त्याचबरोबर तो पर्यावरणाचा प्रश्न आहे. अशा प्रकारचा मूलगामी विचार करणारं हे नेतृत्व आणि या कार्यक्रमांना आम्ही मूर्त स्वरूप कसं दिलं तर प्रत्येक प्रभागातल्या नगरसेवकाला आवाहन केलं की अशा स्वरूपाचा उज्ज्वला गॅस योजनेचा कार्यक्रम आपण राबवा. जवळपासच्या असलेल्या एजन्सीज आणि त्या एजन्सीजला या विषयाचं असलेलं बंधन, या बंधनामध्ये फॉर्म भरणं, प्रत्यक्षामध्ये कामकाज करणं, ह्याच्यातनं कार्यकर्ता प्रशिक्षित झाला, नगरसेवक प्रशिक्षित झाला. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्वाचा कार्यक्रम जनधन अकाउंट. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज चाळीस कोटीहून अधिक लोकांची जनधन अकाउंट आहेत. त्याचं कारण असं की आजपर्यंत अशा प्रकारचं अकाउंट हे असतं हे सामान्य जनतेला माहीत नव्हतं. बँकेचे दरवाजे त्यांनी कधी पाहिले नव्हते, त्यांच्यासाठी बँकेचे दरवाजे कधी उघडले नव्हते. परंतु हे दरवाजे उघडले गेले मोदीजींच्या काळात आणि झिरो बॅलन्सवरती जनधन अकाउंट ओपन झाली. त्याचं कारण एकच, द्रष्टा नेता आहे. त्यांनी सांगितलं की भविष्य काळामध्ये मी ज्या ज्या योजना राबवीत, ज्या ज्या सबसिडीच्या रकमा असतील त्याच्यातला भ्रष्टाचार जर थांबवायचा असेल तर मला जनधन अकाउंट ओपन झालीच पाहिजे. सामान्य माणसापर्यंत अकाउंटला पैसा जर जमा व्हायचा असेल आणि भ्रष्टाचार जर थांबवायचा असेल तर अशा प्रकारचा डायरेक्ट बेनिफिशरी असलेला हा विषय हा मोदीजींच्या कार्यकाळामध्ये झाला. याला देखील संघटनात्मक पाठिंबा हा पुणे शहरामध्ये आपण दिला. सर्व बँकांच्या प्रमुखांचा एकत्रित मेळावा केला. त्या मेळाव्याच्या अंतर्गत या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन मिळालंय. किती लोकांनी उघडली, काय केले याचा आकडा हा त्या त्या मतदारसंघाने आहे, त्या त्या कार्यकर्त्यांना कळला. याचं कारण एकच की कार्यकर्ता बूथवर गेल्यानंतर त्यांनी बोलायचं काय? त्यांनी बोलायचं एकच की उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत तुम्हाला गॅस मिळालाय का? तुमचं जनधन अकाउंट ओपन झालंय का? तुम्ही जीएसटीचा त्यावेळेला जो विषय झाला तो एक महत्वपूर्ण विषय. जीएसटी तसं म्हटलं तर खूप वर्ष करायचं करायचं म्हणून काँग्रेसने ढोल वाजवला, परंतु राजकीय इच्छाशक्ती नसल्या कारणाने ते करू शकले नाहीत. परंतु एक देश एक कायदा आणि एक कर प्रणाली या भूमिकेतून जीएसटीची रचना करण्यात आली. त्याचे रिफॉर्मसाठी सातत्याने केंद्र स्तरावरती, राज्य स्तरावरती, सेक्रेटरी लेव्हलला, अर्थमंत्री लेव्हलला बैठका होत असत. त्याच्यासाठी कार्यक्रम आपण पुण्यात राबवले, संघटना संघटनात्मक दृष्ट्या राबवले. कारण पुणे शहराची लोकसंख्या लक्षात घेता फक्त कोथरूडचाच एक विषय मी आपल्याला उदाहरणादाखल सांगतो की कोथरूडच्या झोपडपट्टी परिसरामध्ये आणि काही विशिष्ट भागांमध्ये चौतीसशे किराणा मालाची दुकानं ही फक्त सिरवी समाजाची आहेत. आणि या सगळ्या दुकानांच्या माध्यमातून होणारा जो काही मोठ्या प्रमाणावरचा व्यापार आहे, ग्राहकांची ही केंद्र आहेत, या केंद्रामध्ये अशा प्रकारचं एक ज्याला एज्युकेशन म्हणतात, प्रशिक्षण म्हणतात, हे प्रशिक्षण देण्याचं काम हे कार्यकर्त्यांनी केलं. हे व्यापारी मेळावे सगळ्या मतदारसंघांमध्ये एकहून अधिक, काही काही ठिकाणी चार चार पाच पाच कार्यक्रम हे अशा स्वरूपाचे झाले. जीएसटी हा केंद्र शासनाचा कार्यक्रम होता, परंतु राबवला संघटनेने आपापल्या बूथवर. बूथवर काय होऊ शकतं याचा हा एक उदाहरण मी म्हणून आपल्याला सांगितलं. असे असंख्य उदाहरण आहेत. कार्यकर्त्याचा संपर्क हा विपुल असला पाहिजे, भरपूर असला पाहिजे. याचं कारण असं की कार्यकर्ता हा राजकीय कार्यकर्ता म्हणजे तो वेगळा आहे, समाज जीवनापासून त्यांनी काहीतरी वेगळंच केलं पाहिजे, ही भूमिका पहिल्यांदा काढून टाकली पाहिजे. त्याचं कारण असं की समाजामध्ये आणि पुण्यासारख्या ठिकाणी तर विविध क्षेत्रातली दिग्गज माणसं आहेत, यांच्याशी आपला संपर्क कसा होईल, विविध प्रकारच्या कला क्षेत्रांना आपण कशा पद्धतीने संपर्कात आणू, यासाठी नृत्योत्सव केला. नृत्योत्सव ही पुण्यामधली काही नवीन गोष्ट नाही आहे. पुण्यामध्ये अशा प्रकारचे छोटे मोठे कार्यक्रम होतच असतात. कलेचं केंद्र असलेलं पुणे आणि या पुण्यामध्ये अशा प्रकारचे होणारे कार्यक्रम, पण त्याला एक वेगळ्या प्रकारचा राजाश्रय हा आम्ही देतो आहोत, अशा प्रकारची भूमिका ही नृत्योत्सवाच्या मागे होती. आमचा वर्धापन दिन हा दरवर्षी साजरा होतोच, पण वर्धापन दिनाच्या निमित्ताने संघ परिवार आणि नागरिकांचा असलेला मोठा संपर्क हा सहा एप्रिलला झाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका रमण बागेपासून आम्ही सुरू केली. हजारोने लोक त्या ठिकाणी आले. संघ परिवारातल्या आणि आमच्या प्रवासाचा, राजकीय आणि सामाजिक प्रवासाचा इतिहास त्या ठिकाणी लोकांना कळला. हे मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीची संघटना समाजाभिमुख कार्यकर्ता प्रशिक्षण देणारी आणि सगळ्यात महत्वाचं याचं सगळ्याचं डॉक्युमेंटेशन असलेली अशा प्रकारची संघटना आम्ही उभी केली, असा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून अमितभाईंच्या दरबारामध्ये मला सांगायला अभिमान वाटतो की मला स्थान प्राप्त झालं. माझी ओळख ही याच्या आधीची नाही, मी दरबारी राजकारणी राजकारण करणारा माणूस नाही, परंतु दिल्लीच्या दरबारात सुद्धा योगेश गोगावले नावाचा पुणे शहराचा अध्यक्ष अशी माझी ओळख ही त्या ठिकाणी झाली. आणि मला सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की यानंतरच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र प्रांताचं प्रशिक्षणाचा सेल जो केला गेला त्याचा प्रमुख या नात्याने मला जबाबदारी दिली. संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक प्रांताचा एक प्रशिक्षणाचा प्रमुख असतो. त्या प्रमुखाला एकत्रित करण्यासाठी एक वार्षिक बैठक असते. त्या बैठकीमध्ये राजकीय पक्ष, सत्ताधारी राजकीय पक्ष या विषयामधला असलेला आपला काम कार्यक्रमाचा भाग हा प्रत्येकाने निवेदन करायचं असतं आणि त्या निवेदनामार्फत भारतीय जनता पार्टीचं संघटन हे अधिक सक्षम, कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करणारं, प्रगल्भ करणारं कसं होईल यासाठीचा कार्यक्रम राबवला जातो. सगळ्याचा हेतू हा असतो. मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतो की भारतीय जनता पार्टी बिहारमध्ये जिंकली, अभिनंदन नक्कीच आहे, परंतु मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतो की शीर्षस्थ नेतृत्व हे संघटनेतनं आलेलं आहे. नरेंद्रभाईंचा इतिहास हा याच प्रशांत किशोरांनी जो सांगितला तो फार महत्वपूर्ण आहे की यांच्या आयुष्याचे तीन टप्पे आहेत, पंधरा पंधरा आणि पंधरा अशी पंचेचाळीस वर्ष ही महत्वपूर्ण आहेत. पंधरा वर्ष संघ प्रचारक म्हणजे जनसामान्यांच्या जीवनाशी नाळ जोडलेला एकमेव कार्यकर्ता जर कोणी असेल तर तो प्रचारक असतो. पंधरा वर्ष संघ प्रचारक राहणं सोपी गोष्ट नाही. त्याच्यानंतरची पंधरा वर्ष ही भारतीय जनता पार्टीचा प्रचारक, संघटनेमध्ये काम करणारा प्रमुख माणूस या नात्याने त्यांनी काम केलं. देशातल्या विविध प्रांतांमध्ये त्यांनी काम केलं. त्याच्यानंतरची पंधरा वर्ष ही गुजरात सारख्या प्रमुख प्रदेशाचा मुख्यमंत्री या नात्याने प्रशासकीय अनुभव प्रचंड गाठीशी बांधला. विविध कल्पना प्रत्यक्षात राबवण्यासाठी तंत्रज्ञांचं पूर्णतः सहकार्य घेऊन कार्यक्रम राबवता येतो. फक्त राजकीय इच्छाशक्ती असावी लागते. आदर्श कार्यकर्ता कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जर कोणी असेल तर ते नरेंद्रभाई मोदी आहेत. त्यांचा इतिहास हा एक वेगळा एपिसोडचा विषय, किंबहुना चार एपिसोडचा विषय. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगेन की भारतीय जनता पार्टी, त्याचा प्रशिक्षित कार्यकर्ता आणि मी तीन वर्षामध्ये काय केलं, माझ्या या कार्यकर्त्यांनी, माझ्या सातबुद्धांनी आणि टीकाकारांनी मला विचारलं की तुम्ही हे बोलता पण तुम्ही काय केलं, या विषयाचं एक वेगळं डॉक्युमेंटेशन मी नक्की करणार आहे, कारण हा विषय खूप मोठा आहे. मी तीन वर्षामध्ये केलेले साडेतीन हजाराहून अधिक कार्यक्रम याचा रेकॉर्ड माझ्याकडे आहे. रोज मी काय कार्यक्रम केला याचा माझ्याकडे रेकॉर्ड आहे, त्याचे माझ्याकडे फोटोग्राफ्स आहेत, सर्व प्रकारचा तपशील आणि त्याच्या संदर्भातलं मूल्यांकन मी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीकडनं अधिकृतरित्या करून घेतलंय, हे देखील मी आज अभिमानाने सांगतो. आणि सगळ्यांना एकच विनंती करतो की भविष्य काळामध्ये आपल्या संघटनेचा कार्यकर्ता हा संघटनात्मक दृष्ट्या आणि सत्तेतला पक्ष या नात्याने दोन्ही अर्थाने त्याला प्रशिक्षित केलं पाहिजे, त्याला आदर्श बनवलं पाहिजे, तरच समाज विश्वास आपण प्र-, प-, प्राप्त करू शकू. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.